नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sup13 गेममध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आपण 709 हा टेम्पो कसा डाउनलोड करायचा आहे. GP link दिली त्यासाठी, तर खूप जणांना डाउनलोड करता येत नसेल तर त्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. तर आपण पाहणार त्याला कसं डाउनलोड करायचं आहे. तोपर्यंत हा तुम्ही महिंद्राचा ट्रॅक्टर पाहू शकता. तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, मोड लिंक, त्याच्यावर तुम्हाला जाऊन क्लिक करायचं आहे आणि तिथे तुम्हाला GP link भेटणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला किती 3 वेळा 14 सेकंदाची वाट पाहिजे, मग तुमची लिंक डाउनलोड होते. त्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ पाहता एकदा, तुम्हाला इथे मोड लिंक भेटते, खाली लिव्हरी लिंक आहे, दोघींनी सेम आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, लिंकवर एकदा क्लिक करायचं आहे. हे पुढचं पेज तुमच्या पुढं ओपन होतं आहे. मग तुम्हाला तिथं ते ब्ल्यू कलरमध्ये लिंक भेटते, त्याच्यावरती एकदा क्लिक करायचं. आता इथे व्हेरीफाईंग ह्युमन होत आहे, नाही झालं तर टिक करायचं आपण, झालं तर ठीक आहे, नाही झालं तर टिक करायचं. मग तुम्हाला हे पेज ओपन होऊन जाईल 14 सेकंदाचं. तर आपल्याला इथं 14 सेकंद थांबायचं आहे. 14 सेकंद थांबल्यानंतर एक ऑप्शन येतो व्हेरीफाय आणि त्याच्या खाली येतं कंटिन्यू. झाले 8 9 7 8 सेकंद झाले. आता तिथं खालीच व्हेरीफायचं ऑप्शन येईल तुम्हाला निळ्या कलरमध्ये, आणि लिंक गुगल क्रोममध्येच ओपन करा तुम्ही. आता व्हेरीफाय म्हणायचं, कधी कधी दुसरं पेज ओपन होतं. आता हे पेज आलं, हे पेज नाही पाहिजे आपल्याला, तर इथं खाली ॲरोचं कलरचं बटन दाबायचं, तुम्ही पाठीमागं आलं तुम्हाला कंटिन्यू भेटून जाईल. परत पुढं सांगणार मी ते कुठलं बटन दाबायचं. हे खाली बाणाचं बटन आहे, काहींच्या मोबाईलमध्ये उजव्या साईडला आहे, माझ्यामध्ये डाव्या साईडला आहे. तर तुम्हाला परत इथं 13 सेकंद वेट करायचं आहे. आणि जर तुम्हाला हे बटन दाबायचं, खाली मी ॲरो केलं तर ते जर दुसरं पेज ओपन झालं, एकदाच दाबायचं, दोनदा नाही. तुम्ही पुन्हा मागच्या पेजवर याल. आता येईलच पुढं जसं कसं करायचं आहे, फक्त एकच येतं तेवढं ते दुसरं पेज तुम्हाला एकदा बॅक करायचं असतं. प्लीज वेट झाला तर मी इथं व्हेरीफाय म्हणेल केलं. आता हे पेज आलं, हे नाही पाहिजे आपल्याला, टीनेज काहीतरी आलं ते. मग तुम्हाला हे बटन दाबायचं तुमच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला असेल. मग परत ते दाबून मागं आला एकदा की लगेच तुम्हाला काय भेटते, कंटिन्यूचं ऑप्शन भेटते. तुम्ही लगेच कंटिन्यूवरती क्लिक करा. आता हे स्केट्सवालं पण नाही पाहिजे आपल्याला, परत एकदा दाबायचं हे बटन, दोनदा दाबू नका. जसं एकदा प्रेस करा त्याच्यावरती, झालं. परत 7 सेकंदाचा टाईम आलाय.
आता 3 सेकंद, 2 सेकंद, आता परत व्हेरीफाय झालं. आता शेवटचा ऑप्शन आहे, व्हेरीफाय करायचं. झालं. आता इथंच कंटिन्यू आलं आहे, म्हणजे दुसरं पेज ओपन नाही झालं, काही प्रॉब्लेम नाही आहे. कंटिन्यू. आता इथं सांगतंय लिंक ओपन होते. इथं व्हेरीफाईंग येतं आहे ना, तिथं टिक नाही झालं तर पहिले वरती टिक करायचं बरोबरचं, आणि नंतर गेट लिंकवर क्लिक करा. आता हे ओपन झालं. आता हे पेज नाही आहे आपल्याला, मेडिफायरची लिंक ओपन नाही झाली. पुन्हा तुम्हाला सांगितलं जसं की बाबा हे खालचं ॲरोचं बटन दाबायचं, दाखवतो परत एकदा. हां, हे पेज नाही पाहिजे आपल्याला, त्याच्यावर क्लिक करा एकदा. तुम्ही हळूच एकदा क्लिक केलं की पाठीमागे जाईल ते. हां, आणि हे पेज दिसेल. आता ह्या ॲरोवरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा मोड हा डाउनलोड व्हायला चालू होईल. इथे इथं नोटिफिकेशन तुम्हाला. मग तुम्हाला आता काय करायचं आहे, ZH1 नावाचा ॲप डाउनलोड करायचं. इथं तुमची फाईल डाउनलोड व्हायला लागली. मग तुम्हाला तुमच्या फोनमधनं ZH1 नावाचा ॲप घ्यायचं आहे, एक आहे ग्रीन कलरचं. त्याच्यात तुम्हाला डाउनलोडमध्ये जायचं, तुमची फाईल तिथे जाऊन डाउनलोड होणार आहे. तिथं ऑप्शन दिसतं डाउनलोडचं. त्याच्यात तुम्हाला खाली स्क्रोल करून बघा, तुम्हाला इथे ऑरेंज कलरची फाईल दिसते अशी, त्याच्यावर क्लिक करायचं. तुम्हाला पासवर्ड मागायला एक्स्ट्रॅक्ट here म्हणायचं. क्लिक केल्यावर एक्स्ट्रॅक्ट here म्हणायचं. मी दाखवलं ऑप्शन. हां, पासवर्ड मागते, पासवर्ड टाका व्हिडिओत बघून. तर तुमची फाईल अशी पांढऱ्या कलरची होईल. तिला कॉपी करायची. आता इथं दोन पद्धतीने दाखवणार आहे कसं ॲड करायचं आहे ते नीट बघ. कॉपी केल्यानंतर डायरेक्ट डाउनलोडला वरती क्लिक करायचं, मग डिवाइस स्टोरेजवर जायचं, नंतर बुसीडमध्ये जायचं, नंतर मोड्समध्ये जायचं आणि नंतर इथं पेस्ट करायचं खालचं बटन दाबून. हे होतं ज्यांना बुसीडचं ऑप्शन येतं त्यांना, आता नाही येत त्यांच्यासाठी दुसरं ऑप्शन. आता ज्यांना बुसीडचं ऑप्शन येत नाही त्यांच्यासाठी कसं डाउनलोड करायचं सांगतो. त्यांनी मोड फाईल एक्सट्रॅक्ट केल्यानंतर काय करायचं, गेम ओपन करायची. गेम ओपन केली की तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. तुम्हाला इथे सगळ्यात खाली ऑप्शन दिसेल मोडचा, त्याच्यावरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं. क्लिक केलं की तुम्हाला त्याच्यात खाली परत इम्पोर्टचं ऑप्शन दिसेल, IMPORT, त्याच्यावर क्लिक करायचं. मग डिव्हाइस गॅलरी दिसतंय तुमचं, त्याच्यावर क्लिक करायचं. आणि तुम्हाला काय करायचं आहे, फोनच्या इकडे 4 डॉट आहे तिथं जाऊन हे करायचं आणि डाउनलोडमध्ये जायचं. डाउनलोडमध्ये तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केलेली फाईल दिसेल आणि ती दुसरी पण दिसेल, तर एक्स्ट्रॅक्ट केलेली फाईल घ्यायची. अशा प्रकारे याच्यावर क्लिक केलं ते म्हणतं तुम्ही ॲड पहा, तर पैसे असेल गेमचे तर ते द्या, नाही तर ॲडमध्ये पाहून तुम्ही करू शकता. थोड्या वेळाने काय होईल तुमचं असं होईल, तुमचा मोड कंप्लीट झाला आहे. परत तुम्ही गॅरेजवरती जायचं, तिथं खाली दिसते सगळ्या TO2 GARAG garage. गॅरेजवर गेले की तुम्हाला लेफ्ट आणि राईट साईडला स्क्रोल करायचं, तुम्हाला तुमचा मोड भेटून जाईल. आता बघा साईडच्या ॲरो दाबून जायचं, हा तुमचा मोड. अशा प्रकारे तुमचा मोड गेममध्ये इन्स्टॉल झाला आहे, तुम्ही आता खेळू शकता गेम. तुम्हाला लिव्हरी कशी लावायची सांगतो. वरचा 3 नंबरचा ऑप्शन आहे, तिथं जायचं, ब्राउज लिव्हरी करायचं आणि लिव्हरी लावायची. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत.